नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. गणपती बाप्पासाठी म्हणून जास्वंदीची फुलं तुमच्या घरात येत असतील, पण गणपती बाप्पाला हे फूल वाहिल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्याचं निर्माल्य होतं, ते तुम्ही निर्माल्य म्हणून टाकून देता. पण तसं न करता तुम्ही त्याचा योग्य वापर केला तर हे फूल तुमच्या आयुष्यात चमत्कार करू शकतं. मोठमोठ्या समस्या अगदी चुटकीसरशी दूर करू शकतं. का उपाय करायचा आहे सांगते ऐका. सगळ्यात पहिला उपाय म्हणजे रक्ताची कमतरता भरून काढण्यासाठी जास्वंदीचं फूल मदत करतं. काय करायचं आहे तर जास्वंदीचं फूल सुकवून तयार केलेली पावडर दुधासोबत 1 चमचा घेतल्याने रक्ताची कमतरता दूर होते. त्याचबरोबर 1 चमचा खडीसाखर आणि पाण्यासोबत घेतल्याने स्मरणशक्तीसुद्धा वाढण्यास मदत होते. दुसरा उपाय, डायबेटीस कंट्रोल करण्यासाठी जास्वंदीचं फूल तुम्हाला मदत करू शकतं. कसं तर डायबेटीस कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी नियमितपणे जास्वंदाच्या पानांचं सेवन करावं. त्याचबरोबर त्याच्या पानांचा चहा करून पिणंसुद्धा डायबेटीसवर गुणकारी ठरतं. हे झाड तुम्ही तुमच्या कुंडीत घरामध्ये लावू शकता आणि नियमित त्याच्या पानांचा चहा सेवन करू शकता. केस दाट होण्यासाठी हे फायदेशीर आहे हे सगळ्यांना माहिती आहे की जास्वंदाची पानं बारीक करून त्याची पेस्ट करू शकता आणि ही पेस्ट डोक्यावर 10 ते 15 मिनिटांपर्यंत लावून ठेवा. त्यानंतर काही वेळाने कोमट पाण्याने केस धुवून टाका. असं केल्याने केस दाट होतात आणि चमकदार होतात. आता जर तुम्हाला श्वास घ्यायला त्रास होत असेल तर जास्वंदीच्या फुलांमध्ये पौष्टिक तत्व असतात, कारण त्यामध्ये व्हिटॅमिन सी, मिनरल्स, अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असतात. ही पौष्टिक तत्व श्वासासंदर्भातल्या तक्रारी दूर करण्यासाठी सुद्धा फायदेशीर ठरतात. इतकंच नाही तर ब्लड प्रेशर कंट्रोल करण्यासाठी सुद्धा तुम्ही जास्वंदीच्या फुलांचा वापर करू शकता. त्यासाठी काय करायचं आहे तर जास्वंदाचं झाड घरी लावणं तुमच्यासाठी फायदेशीर ठरणार आहे. अनेक संशोधनातून हे सिद्ध झालं आहे की हे फूल ब्लड प्रेशरवर सुद्धा गुणकारी ठरतं. जखमा लवकर बऱ्या करण्यासाठी जास्वंदीचं फूल रामबाण उपाय आहे. बऱ्याचदा घरातील लहान मुलांना कुठे ना कुठेतरी लागत असतं, त्यांना अनेकदा जखमा देखील होतात. अशा वेळी शरीरावर झालेल्या जखमा लवकर बऱ्या करण्यासाठी जास्वंदाच्या पानांचा उपयोग होतो. त्याचा लेप जखमांवर लावल्यामुळे जखमा लवकर भरून येतात. पण डायबिटीजचे जे पेशंट आहेत त्यांनी आणि ज्यांना अस्थमा आहे त्यांनी मात्र कुठलाही उपाय करण्याआधी आयुर्वेदिक डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्यावा. बाकी उपायांसाठी सल्ल्याची गरज नाही, ते अगदी वरचे वरचे उपाय आहेत, त्यामुळे ते तुम्ही करूच शकता. अहो इतकंच नाही तर कोलेस्ट्रॉल कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी सुद्धा जास्वंदाचं हे झाड तुम्हाला मदत करेल. कसं, शरीरातील कोलेस्ट्रॉलची पातळी वाढली असेल तर तुम्हाला हृदयाशी संबंधित अनेक आजार होऊ शकतात. त्यामुळे तुमचं कोलेस्ट्रॉल कंट्रोलमध्ये ठेवण्याचा प्रयत्न करा. एका संशोधनात असं सांगण्यात आलं आहे की 1 ग्रॅम जास्वंदीच्या पानांचा रस वजन आणि कोलेस्टेरॉल दोन्ही कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी मदत करतो. अजून एक उपाय म्हणजे जास्वंदीच्या फुलांच्या पाकळ्या घेऊन त्या बारीक वाटून त्याची पेस्ट तयार करून घ्या. जास्वंदीच्या पाकळ्यांच्या पेस्टमध्ये 1 चमचा मध मिसळा. हा तयार फेस पॅक चेहऱ्याला लावा आणि 15 मिनिटांनंतर पाण्याने चेहरा स्वच्छ धुवा. त्वचा नैसर्गिकरित्या मॉइश्चराईज होते आणि कोरड्या झालेल्या त्वचेपासून सुटका मिळते. हा पॅक त्वचेला खूप फायदे देतो. महागडे फेस पॅक विकत आणून चेहऱ्याचं नुकसान करून घेण्यापेक्षा हा नैसर्गिक फेस पॅक नक्कीच तुम्हाला फायदा देईल आणि यापासून तोटा किंवा साईड इफेक्ट नसतील. अजून एक फेस पॅक म्हणजे जास्वंदीची फुलं वाटून त्याची पेस्ट तयार करा. त्यात 1 चमचा मुलतानी माती आणि आवश्यकतेनुसार गुलाब पाणी मिसळा. हा सुद्धा फेस पॅक तुम्ही 15 मिनटं चेहऱ्यावर लावून ठेवा आणि नंतर थंड पाण्याने चेहरा धुवा. हा फेस पॅक चेहऱ्यातील अतिरिक्त तेल नियंत्रित करतो. त्याचबरोबर मुरुमांची समस्या असेल तर त्यापासून सुटका मिळते. जास्वंदीच्या फुलांमध्ये असलेले अँटीबॅक्टेरियल गुणधर्म मुरुमांशी लढण्यासाठी उपयुक्त ठरतात. जास्वंदीच्या फुलांचं हे आरोग्यासाठीचे फायदे होते, पण धार्मिक, ज्योतिषशास्त्रीय, वास्तुशास्त्रीय आणि आध्यात्मिकदृष्ट्यासुद्धा जास्वंदीचं रोप फायदे करून देणारं ठरतं. गणपती बाप्पाला जास्वंदाची 21 फुलं अर्पण केली तर तुमच्या आयुष्यातील विघ्न दूर होतात. लाल जास्वंद मंगळाचं प्रतीक असतं, त्यामुळे तुम्हाला मंगळ दोष असेल तर गणपती बाप्पाला लाल जास्वंदाचं फूल नक्की अर्पण करावं. याचबरोबर सूर्यनारायणाला सुद्धा लाल जास्वंद अर्पण केलं तर आत्मविश्वास वाढतो, कीर्ती आणि पदोन्नतीसुद्धा मिळते. घराच्या ईशान्य किंवा दक्षिण दिशेला जास्वंदीचं रोप लावावं, त्यामुळे धनधान्यांमध्ये वाढ होते. तुमच्या अंगणात जर जास्वंदीचं झाड असेल तर कुठलाही नजरदोष तुमच्या घरात येत नाही, कुठलीही वाईट शक्ती तुमच्या घरात प्रवेश करत नाही. त्याचबरोबर जास्वंदीच्या फुललेल्या झाडामुळे घरात सकारात्मक ऊर्जा आणि आता आनंदी वातावरणसुद्धा राहतं. जास्वंदीचं फूल हे शक्ती, सामर्थ्य आणि विजयाचं प्रतीक आहे. धन्यवाद.